नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. 14 फेब्रुवारी अर्थात व्हॅलेंटाईन डे या दिवशी कोणत्याही प्रकारचा उच्छाद होणे, अनुचित प्रकार होणे या मागणीचे निवेदन दिग्रस येथील हिंदू जनजागरण समितीच्या वतीने देण्यात आलेले आहे. प्रशासनाने याची दखल घ्यावी अशी मागणी देखील या प्रसंगी त्यांनी केली आहे.
तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी 14 फेब्रुवारी हा जो दिवस व्हॅलेंटाईन डे म्हणून साजरा करण्यात येत आहे, जे पाश्चात्यांची पद्धत कुरीती आपल्या इथे वाढत चाललेली आहे, त्यामुळे महिला मुली या असुरक्षित आज त्यांना वाटायला लागलेलं आहे. मुले जे आज पार्ट्या, तंबाखू यासारखे जे अंमली पदार्थ यांचं सेवन वाढलेलं आहे, कुठेतरी याला आळा घालण्यात यावा, भारतीय संस्कृतीचे दिवस साजरे करण्यात यावे, त्याला महत्व यावं, यासाठी आम्ही जनजागृतीच्या हिशोबाने तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे आणि आवाहन करतोय की या कुप्रथांना बळी न पडता आपण सर्वांनी भारतीय संस्कृती पालन करावं.
Chhatrapati राजे Shivaji Maharaj यांचा पुतळा येथील Chhatrapati राजे Shivaji Maharaj चौकातच उभारण्यात यावा या मागणीचे निवेदन ब्राह्मण समाज संघटनेच्या वतीने देण्यात आलेले आहे.
आम्ही आज निवेदन सादर केलेलं आहे, तरी Chhatrapati महाराजांचा पुतळा कायमस्वरूपी हा त्याच ठिकाणी राहावा हीच विनंती.
कोणी पाहुणे आले तरी तिथे उतरायचे, मुलांना जायचं तरी तिथून ट्रॅव्हल्सनी जायचं. तर ही अशी शिवाजी चौकाची ओळख आहे. माझ्या मते तरी शिवाजी चौकातील Chhatrapati शिवाजी महाराजांचा पुतळा जिथे स्थापित आहे तिथे स्थापित राहावा.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.